आत्याला सांगावं लागल, आत्याशिवाय ह्या सगळ्या काही गोष्टी व्हायच्याच नाही, माझ्याकडून तर होणारच नाही. आत्याला सांगत आत्या, आत्या हो.
नुसती आत्या आत्या म्हणून माझ्या सर रातचे कान वाजत्यात. आत्या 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 म्हणून सर महाराष्ट्र गाजवलेस तू.
पण आत्या तुम्हाला मी आत्या म्हणलेलं आवडतं ना तसं, पण कसं मम्मी म्हणल्यावर नाही चांगलं वाटत, कसं तुम्हाला सूट म्हणजे तसं नाही, असं आत्या म्हणल्यावर कसलं आपलं आपलं वाटत आहे की नाही? तुम्हाला आवडत नाही मी म्हणलेलं तुम्हाला आत्या?
हा रेशमे, तू आत्या म्हणलेली मला पण बिंबीच्या देठापासून आवडत.
हा ना,
हा, पण मला सांग का ग धावत पळत आली?
तुम्हाला काहीतरी सांगायचंय त्यासाठी आले.
मला वाटलं तसं काम असलं तर.
काय?
काय नाही, सांग ना.
काय नाही, मला काहीतरी खाऊ वाटलंय, लय इच्छा झाली खायची, लय म्हणजे लय.
अगं सांग ना, काय खाऊ वाटलं तुला? काय जे तुला खाऊ वाटन ना ते मला सांग, करून घालते मी. या दिवसातच म्हणत असते मला हे खायचंय ते खायचंय. आमची सासू तर कधी नाही म्हणली आम्हाला की काय तुम्हाला खायचंय आणि काय नाही. हे बघ, तू आई बाप हे सोडून माझ्याकडे आली. हा, मीच आईन मीच बहीण तुझी. हा, तर काही तुझी आवड निवड मला सांग, मी करून घालीन तुला.
आत्या तुम्ही किती चांगले आहे तो, तुमच्यासारखी सासू आहे ना सगळ्यांना भेटायला पाहिजे.
अगं गलीतल्या सगळ्या सुना म्हणतात मला अशीच सासू पाहिजे, मला अशीच सासू पाहिजे.
नको बाय आत्या, तुम्हाला का टीका लाविते, माझी सासू मी कोणाला नाही द्यायची. तसं कधी कधी येतं बरं का अंगात, हा पण जाऊ द्या.
काय म्हणली?
काय नाही.
रेशमे, काय खायची तुला सांग ना.
आत्या ते नाही का बारकाले माशा असते ते तळून खायचे आणि त्याचा थोडासा रसा तसं खायचंय मला.
चिंगळ्या?
हा.
अग बाई करून घालते ना, आता उठते आणि करून घालीते.
मग आता तुम्ही लगेच जाणार बाय? पण आत्या अजून एक गोष्ट.
काय?
घरात नाही, रानात.
झालं कल्याण माझ. रानात म्हणलं घासा आत्या बाई, घासा आत्या बाई. चला असू दे.
पण आता रानात किती भारी वाटतं ना, असं निसर्गरम्य वातावरण, सुंदर शांतता, ती पक्ष्यांची किलबिल, इकडचा आरडा ओरड, काय रोजच घरात आहे सगळ्या गोष्टी.
माझ्या नाताने ऐकलं पाहिजे. रानात रे किलबिल कानावर.
हा मग.
हा, निसर्गाचं निसर्गाच्या त्याच्यावर सावली पडली पाहिजे.
आणि फ्रेश वाटतं आहे की नाही आता? बरोबर म्हणल्या.
हो.
आणि ती गरज आहे आता सध्याच्या पिढींसाठी, बरोबर की नाही?
हा, तू काळजी करू नको.
हम्म.
रानात काय तुला जंगलात मी करून घालीन.
नको आता जंगलात नको, वाघ पी यायचा आणि तिथं मलाच खाऊन जायचं.
मग <laughs> अगं मी वाघी नाही.
हा ते पण आहे.
हा, माझ्या पुढं कोणचा वाघ असा टिकत नाही.
हम्म. चालतंय मग आता खायचं, मला लई इच्छा झाली म्हणून सांगितलं आता, नाही तर मग नसतं सांगितलं.
बरं चल, मी बाजारातून ते मासे घेऊन येते. आणि ऐक, काही पण तुला खाऊ वाटलं तर मनाला संकोच करायचा नाही. काय जे खाऊ वाटलं ते मला म्हणायचं.
हा.
हा, मी करून घालीन. आमच्या टायमाला तर नाही भेटलं, पण माझ्या सुनाच्या नशिबात आहे तर मी करून घालते ना. हा.
चालतंय आता.
हा, मग येऊ का मी घेऊन?
बाई माझ्या सासूबाई किती चांगल्या आहेत, खरंच मी नशिबाने. कोणाची नजर नको लागायला बाई आमच्या दोघींना. करतात फिनपिन पण काय नाही, चालूच असतंय. घर आहे शेवटी, उतार चढाव चालूच असते. चला आता मनपसंदीदा भोजन, मजा येणार आहे रानात लई.
रेश्मा, ते हे अग बाई, ते हे राहिलं काय?
काय?
माचीस.
नाही नाही, हाय.
माग सरक जरा, माग सरक, मला सुधरायचं नाही काही. आणि लसूण बघ बरं, त्याच्यात लसूण आहे.
लसूण याच्यात आता पुढं घ्या ना माझ्याकडून, इथं मला सरकता याय नाही काय नाही.
अरे देव. धर. हा
मी लसूण सोलते.
हा धर. हा,
आता मला शिकवा बरं का कसं करायचं. तुमच्या हाताला एक तर ना एवढी भारी चव असते ना, तुम्ही लय भारी बनवता.
एक माझं कर्तव्य आहे सुनाला पोटभर घालायचं, करायचं, पण सुनाच्या हातात आहे.
मग आता
जेव्हा सासू म्हातारी होती, जागेवर बसती, तेव्हा तिचा काय म्हणते ती इमान तिच्या संग तिने तवा करून घातलं पाहिजे ना. तवा लहान लेकरासारखं गरोदरपणासारखंच असतं म्हाताऱ्या माणसाचं.
बरोबर म्हणलं,
हे खायचंय ते खायचंय ते तवा काय काय तरी बाया.
बरोबर म्हणलं. तू साड्या नाही करायचं सुनांनी, बरोबर म्हणलं.
हा, ते ध्यानात फिट करायचं. आता कसं मी म्हणलं करून घालते बाय, जे तुला खायचंय ते करून, हे ध्यानात फिट धरायचं.
आत्या तुमच्या ना मी चांगल्याच गोष्टी लक्षात ठेवीन.
हा
चांगल्या गोष्टी म्हणलं, वाईट गोष्टी नाही ठेवायच्या लक्षात. आणि तुम्ही टेन्शन घेऊ नका आत्या, तुमची म्हाताऱ्याची काठी मीच आहे.
हा, काठी आहे का लाठी आहे काय माहित हातात.
असं नका म्हणू गाड्या, तुम्हाला माहितीये मी अशी थोडी नाही, आपण दोघी सारख्या वारख्याच आहेत.
निसपाटाफाटा चल, वार सुटले दाखव.
कधी कधी आता मी लय गोड बोलते का हो?
हा गोड बोलती कधी कधी कारलं.
तुमच्या वाणी.
घे की रेशमे पटापटा निस, असं चोळकी हातावर
काय करू, गावरान लसूण त्याचं साल्ट नाही काढलं तरी चालतंय की.
चालतंय.
मग लय मांडी घालून नाही बसतायत आत्या.
आम्ही तसंच करीत होतो. पाय पसर ना, काय होतंय त्याला, पसर पाय.
झोपू का थोडं?
हाय का मला हातभार लागू लाग. असा चोळायचा लसूण हातावर. एवढ्याल्या कुड्या आता सुनांना पाहिजेत.
पण लसूण
एवढूला लसूण तर घेतच नाही तर बाई. ह्यो का आम्ही असा एवढ्यांना लसूण घ्यायचो आणि नुसता हातावर चोळायचा, फोकायचा, कुटायचा.
लय वाटायचं, लय असं ते काढीत नाही बसायचं ना.
अगं बाय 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 बाय, आता त्याला ती काय निघलंय असं टोचे, उहांग उहांग उहांग, बाई झिजच नको कोणची शरीराला. सोलायचं निघलंय मशीन.
कशाच मशीन निघत आहे.
काय कुठं आता त्यात ते अद्रकीचे घे तुकडे ती.
बस का?
हा बस झाले. आणि कोथमीर घे.
आणि इकडे मी निसते.
आत्या आता काय खरं नाही बाई, मासे सोडून पळून नाही जावा, मला करून घालायला पाहिजे. आत्या ते विसरून राहिली घरी कोथिंबीर.
बघितलं का, बोललं तर मग सासूचं तोंड दिसत. कोथमीर इसरून आली घरी. आता काय घास टाकी का त्यात?
घास नको आत्या, घास कशी लागन? रानात आलं ती बघा, ते फुलं आणि ते बघा तिकडे दिसू राहिलेत, कोथिंबीरच आहे ना ती.
हा, डोळे बरे घुबडावणी येत, गरा गरा फिरत. उठा म्हणा आता, जा दोन पावलं.
आत्या रानात असलं ना तर ह्योच फायदा असतोय. रानात काय नाही भेटत आता. हे बघा लाईनीत मिरच्याचे झाड येत हाय की नाही?
हा हा, टमाट्याचं बघ एखादं.
टमाट्याचं ते कोपऱ्यात असन एखादी, कारण की कोपऱ्यानेच लावित बांधा बांधाने.
हा हा हा, फायदा निसर काय रंबे.
कोथिंबीर सुद्धा सापडली. हे असते मजा, हे निसर्ग वातावरण रम्य नाही हो,
हो मग रम्ये
निसर्गरम्य वातावरण.
रम्ये. हा,
पण आत्या मी जाऊ का तुम्ही जात?
अग माझ्या अशीच बसायची आणि आम्ही काड्या गोळ्या करायचो आणि एवढा मोठा ढिगारा लावायचो, त्याला पेटून द्यायचो. जा वांगे आणा तोडून, वांगे आणायचो, भरा भरा फरा फरा वार पळायचो वांगे. आणि त्याचं काळ सुद्धा काढीत नव्हती माझे. असं नुसतं त्यातले किडे बघायचे ना, असे कुस करून कुस करून. आणि लसूण एवढा मोठा न्यायचो रानात, मीठ टाकून तेल, आणि मग ते असं का नाही सणा सणा खायचो बाय, वाट्याला नव्हतं येत आमच्या.
हा
आणि माझ्या इथं इगळीच राहायची ग, ते डेटन ते त्याला आपले लावून खायची.
हा ना,
काय सांगती, आणते मी ती कोथंबीर.
मी आणते, राहू द्या.
अगं मी आणते बस.
नाही मी आणते, बसा.
अरे देवा, उठा ना बी कवा.
अरे देवा, उठते की लगेच. यांना फोन तरी लावते, काय करू राहिलेत काय माहित. बायकोची तर आठवण येत नाही, कधी फोन लावायचे नाही एक, लय बिझी असल्यावानी. किती बायकोची काळजी घ्यायला पाहिजे, प्रेग्नेंट आहे बाई, कसं नाही.
हॅलो.
हॅलो,
हा.
काय फोन नाही लावला काय नाही, मीच लावायचं का फोन निसता?
अरे लावणारच होतो तुला फोन, तेवढं तुझा फोन आला, बोल ना.
गबासा दरवेळेस हेच आहे, लावणार होतो फोन आणि तुझा तेवढा फोन आला ना, असं लय खोटं बोलता तुम्ही.
बोल काय झालं?
जेवण केलं का?
हा, आत्ता डब्बा खाल्ला आणि तुला फोन लावणार होतो, तेवढं तुझा फोन.
अहो आज आम्ही काय केलंय माहितीये का, रानात आलोय मस्त ते बारीक मुर्रे मासे नसतात का ते बनवायला आत्या बनवून देऊ राहिलेत मला.
हा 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 हा. अरे ते मासे फ्राय करून लय छान लागतात.
हा तेच मग मला लय खाऊ वाटले होते, मग आत्याला सांगितलं. तुम्ही तर माझ्या कोणत्या इच्छा पूर्ण नका करू, आत्याकडूनच करून घेते मी.
अरे बाबा, आता मी आहे का घरी? घरी असल्यावर सगळं करण, काय टेन्शन नको.
बसा नुसतं बोलत हे करीन आणि ते करीन, उद्या लेकरं आले ना हे सांगा. बरं जाऊ द्या, तुम्हाला ठेवते मी, तेच म्हणलं तुम्हाला आवडतेत ना म्हणून सांगावं म्हणलं, आठवण आलती.
ठीक आहे ठीक आहे, थोडे.
भांडण मला आवडतं.
चालतंय, ठेवू का?
हो.
हा. आत्या, ह्याला थोडे फुलं आहेत, चालन का? कोथिंबीर बघा.
आणली का? काय हिरवीगार आणली ग गावरान, बघ ना. धान्याची कोथंबीर वास माळ्याच्या बाहेर.
हा, तसं तिचा वास सुटलाय घामा घामाच.
हा बघ ना, हे त्यालाच म्हणतात बघ.
लय मस्त, एकदम गावरान आहे, अस्सल गावरान तडका.
धर मी ही पेटवी ते तवर हे कुठ.
चालतंय ते.
धर, कचा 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 कुठ, मी हे करीते तवर. हा कुठे रेशमे, बाद झाला आता ते काढ, धर तुला शिकविते आता.
हम्म. हा.
बघ अशी झणझणीत मासे बनविते, तू बी डोक्यात फिट करून ठेवशील की माझ्या सासूने कसे शिकवले. आणि ध्यानात धर जरा मी काय करते ती. हे बघ, पहिले नी असं मीठ टाकायचं थोडं.
हम्म.
हे बघ, मीठ टाकलं की हळद टाकायची.
जवळ धरा आत्या.
हा हे बघ, हळद टाकायची थोडी थोडी.
हम्म. हम्म.
हळद टाकली की ही लाल तिखट.
हम्म. पण आत्या, हे दोन जागेवर दोन काय आहे नेमका?
अगं ह्याचा रस्सा करते तुला आणि ह्याचे ना फ्राय करते अशी कुरकुरीत की तुला वाटलं पाहिजे की काय माझ्या सासूने घातलं मला आज करून.
आज लय मज्जा येत असती. बघू आता कशा करीत आहे.
ओके, अद्रक लसणाची पेस्ट, कोथिंबीर गावरण आणलेली, वास.
हा. हम्म. हा, मीच आणली. टाका की.
अय रेशमे, तुला दमन धीर नाही. ही रश्याची भाजी आहे ना, ही फोडणी द्यायला ठेवते याला.
हम्म. चालतंय, करा सुरू. ह्याला नाही का मी मिक्स करून घ्यायचं ना आता? आणि हे काय आहे?
हा टिक्का मसाला टाकायचा ना त्याच्यात, टिक्का मसाला.
काय टिक्का मसाला? हा.
हे बघ असं वरून
हा. ह्याने कलर वगैरे येतो चांगला ना आता?
कलर येतो ना, अशी म्हणशील खाशील ना तू, सगळीच तू खाशील. एक रेशमी, हे असं कालून घ्यायचं जरा. हे
हम्म.
कसं दिसतंय
मस्त.
चिंगळ्या.
चिंगड्या बोले. <laughs> लय मस्त दिसतंय.
तोंडाला पाणी आलं का?
हम्म. कसं आहे, भारी आहे का?
लय भारी.
आत्या, पण बायकांची ही अशी सवय जाणार नाही.
अगं पहिले पाहुणे आले ना तर कोंबडी घ्यायची आणि लगेच कापायची.
गावरान कोंबडी. हा.
हा, आणि चरबी लय निघायची कोंबडीला.
हा.
गावरान कोंबडीचं बरबाट किती चांगलं असतं.
हा.
अग बाय, असं काळा झार तवंग यायचा कालवणावर.
हा.
आमच्या बहिणी सासरा म्हणायचा, पाहुणे जेवस तर म्हणे सरळ चाटून पुसून वरच खायचं.
<laughs> दरवेळेस रसा आवडला असत.
एकदा चाटलं बाद झालं. हा. हो, मग तसं करायचं ना बाया.
आता सर्दी झाली तरी पण ह्या माशांचा रसा खाल्ला तर हे होतं म्हणतात ना.
रसा खायचा नाही, प्यायचा.
हा हा, प्यायचा प्यायचा.
प्यायलं की असं खळखळ मोकळी होती सर्दी.
हम्म.
पहिले हेच औषध होतं. पहिले होतं विक्स का काय होतं का? अग बाई, माशाच माशा आणा, डोकडा खेकडा त्याच्यात मळय हे सगळे मिक्स माशाचं रस्सा काळ्या मसाल्यात वाटून केला भगुलं भर तर परत अशी अर्धी प्यायचं, नाकन ठेन सगळं मोकळं.
अं.
कशाचा कप नव्हता होत का सप नव्हता होत. आता कप बशी निघला बाय, आल्या डॉक्टर कडे की झाला बाय कप, आणि बशी कुठं गेली? आता उतरी ते रेशमी.
हा, आपलं तर दुसरं आता मेन राहिले ना अजून.
हा बघ ना रेशमी, भाजीचा वास कसा येतोय बघ.
लय भारी येतोय, सगळीकडे घम घम सुटलाय.
हे. हा हे.
हे पण आता कुरुम कुरुम लय भारी लागणार आहेत आता.
हे.
हम्म.
हो, हे बघ.
मस्त दिसत आहे.
हम्म.
आत्या.
रेश्मा, काय हे कसे झाले?
हा, लय भारी, एकदम मस्त असा कलर आहे भारी आलाय आणि असे एकदम कुरकुरीत झाले ते, एकदम वेगळेच.
हा. खा.
कसलं भारी दिसतंय. हा हा, निसर्गरम्य वातावरण. टाबऱ्या आजी बघितलं का किती जीव लावी त्यात. लवकर भारी तुझी वाट बघतोय आम्ही.
<laughs>
असले कुरकुरीत लागू राहिला त्या. आवाज येतोय बघा.
हा.
एकच नंबर. असं वाटतंय एखादी कुरकुरे खाऊ राहिलं. टेस्ट लय भारी झाली. आता माझी तुम्ही इच्छा पूर्ण केली खरंच.
हा.
माणसाची इच्छा किती अवघड असते ना, आणि एखादी इच्छा पूर्ण केली तर असं मन असं प्रसन्न होतंय, तसं झालंय बघा.
हो.
आता एक नंबर रस्सा झालाय, लय भारी, एकदम झणझणीतच.
रेशमे, आम्ही लहान होतो ना, असे मासे नदीला ह्याला रानात गेलो ना, वडा बिडा असला ना, असे चिंगड्या धरायचो आणि तिकडच भाजून खायचो.
<laughs>
अगं लय मजा यायची, लय मजा यायची. अगं काय आयुष्यात येतंय हे, खाऊन पिऊन मस्त राहायचं, त्याला जिंदगी म्हणतात. बाकीचं काय नाही येतात संग.
हा त्या खरं बांधल्या. आयुष्यात ना काहीच येत नाही बघा दुसरं, त्याच्यामुळे माणसाने मस्त खाऊन पिऊन सुखी राहायला पाहिजे. काही नाही, एकदम चांगलं जगायला पाहिजे, कारण की आयुष्य एकदाच भेटत आहे.
एकदाच.
मग काय तर.